या क्षणाची सर्वात मोठी बातमी दाखवतोय. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदान प्रक्रिया पार पडली आणि मतदानाचा टक्का हा नेमका किती आहे आपण अ, थेट जाणून घेऊया. आष्टी या ठिकाणी चौसष्ट पॉईंट वीस टक्के मतदान झालं, तर बीडमध्ये त्रेपन्न पॉईंट साठ टक्के मतदान झालेलं आहे. लोकसभा मतदान संघ मतदारसंघातील बीडची ही टक्केवारी आहे, आपण थेट दृश्य पाहताय. गेवराईमध्ये बावन्न पॉईंट एकोणसाठ टक्के एकोणसाठ टक्के मतदान झालेलं आहे, तर केजमध्ये बासष्ट पॉईंट चोपन्न टक्के मतदान झालेलं आहे. बीड लोकसभा मतदानाची ही टक्केवारी आम्ही तुम्हाला दाखवतोय. पुढे माजलगावमध्ये पंचावन्न पॉईंट सत्तर टक्के मतदान झालेलं आहे, तर परळीमध्ये साठ पॉईंट अठरा टक्के मतदान झाले. बीड लोकसभा मतदान पार पडलेलं आहे आज आणि याची टक्केवारी आम्ही तुम्हाला दाखवतोय.